नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन पेपर वन करिता आपण युनिट क्रमांक टेन higher education system यावरील महत्त्वपूर्ण एमसीक्यूज प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या एक्झामिनेशनसाठी हे जे महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स आहे, एक्सपेक्टेड स्वरूपाचे जे एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून विचारले जाऊ शकतात असे महत्त्वपूर्ण एमसीक्यूज आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. सो एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आपले हे सेशन्स आहे. सोबतच या वर्षीची म्हणजे सात एप्रिल दोन हजार चोवीसची एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी पाच हजार प्लस एमसीक्यूजची पीडीएफ अवेलेबल आहे. या पाच हजार प्लस एमसीक्यूज पीडीएफ मध्ये टोटल हिस्ट्रीचं टोटल पेपर वनचं जर आपण विचार केलेलं तर टोटल दहा युनिट्स आपल्याला दिलेले आहेत आणि टोटल दहा युनिटवर आधारित आपल्याला M C Qs question particular unit अनुसार पाचशे क्वेश्चन्स आहे. अशा प्रकारचं पाच हजार plus M C Qs P D F फॉर्मॅटमध्ये मिळणार आहे. याचा आपण झेरॉक्स सुद्धा करू शकतो आणि त्यातून अभ्यास करू शकतो आणि एक्झामिनेशन मध्ये आपल्याला नक्कीच याचा फायदा होणार. या पीडीएफ ला प्राप्त करण्याची फीज आहे सिक्स नाईन नाईन, फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये हे आपल्यासाठी अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच ही पीडीएफ मिळवा. सो आजचा प्रश्न आहे, गुरुकुल शिक्षा प्रणाली याचा संबंध कोणत्या काळाशी आहे? ए प्राचीन काळ, बी पूर्व मध्यकाल, सी उत्तर मध्यकाल आणि डी आधुनिक काल. सो गुरुकुल प्रणालीचा आपल्याला संबंध दिसून येतं. प्राचीन एज्युकेशन प्रणाली जी आपली आहे ते पूर्णतः बेस आहे गुरुकुल आधारित. प्राचीन शिक्षा पद्धती गुरुकुलावर आधारित आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये गुरुच्या घरी जाऊन आपल्याला नॉलेज, ज्ञान प्राप्त करीत असायचो. नेक्स्ट वन, वैदिक कालीन शिक्षाचा आधार काय होता? ए धार्मिक, बी आध्यात्मिक, सी ए आणि बी दोन्हीही आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो वैदिक कालीन शिक्षणाचा मेन आधार आहे आध्यात्मिक आणि धार्मिक, त्यामुळे ऑप्शन सी ए आणि बी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते प्राचीन काळातील शिक्षण संस्था आहे? ए तक्षशिला, बी नालंदा विश्वविद्यालय, सी औदंतपुरी आणि डी आहे वरीलपैकी सर्व. आता बघा, प्राचीन शिक्षण संस्था याविषयी आपण डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे, ज्यामध्ये तक्षशिला, नालंदा, औदंतपुरी आणि विक्रमशिला म्हणजे वरीलपैकी सर्व योग्य उत्तर होणार. नेक्स्ट वन कडे आपण जातो. जोड्या लावायचा आहे. एक सूची ए आहे ज्यामध्ये नालंदा, विक्रमशिला, औदंतपुरी आणि वल्लभी आहे. दुसऱ्या साईडला आहे गुजरात, बिहार शरीफ, ठीक, बडगाव बिहार आणि भागलपूर. आता ऑप्शन बघा, पहिल्याचं ए, दुसऱ्याचं सी, तिसऱ्याचं डी. ओके, इथे बघा एकचं बी, सी, डी आणि ए. आता इथे आपल्याला बघायचं आहे एकचं आहे सी सरळ, ठीक आहे, एकचं आहे सी, नालंदा बडगाव बिहारला. त्यानंतर आपण विक्रमशिला जे बघतो, ठीक आहे, विक्रमशिला आपण भागलपूर बिहारमध्ये. अदंतपुरीचा जर आपण विचार केलेला तर अदंतपुरी आपल्याला दिसून येतं हा बिहार शरीफ बिहारमध्ये आणि वल्लभी आहे गुजरातमध्ये. सो योग्य उत्तर आपल्याला या अनुसार दिसून येणार. ठीक आहे, म्हणजे चार. ठीक, ओके ओके, ठीक, क्लिअर आहे, कळलेलं आहे. बरं, एचं आपल्याला सी दिसून येईल, ठीक आहे, बीचं डी दिसून येणार, नंतर तिसऱ्याचं आपल्याला सी, डी, बी, बी आणि ए अशा स्वरूपाचा क्रम दिसून येईल. नेक्स्ट वन कडे आपण जातो. नेक्स्ट आपल्याला दिसून येतात अष्टाध्यायी कोणाद्वारे लिखित आहे? ए चाणक्य, बी जीवक, सी कात्यायन आणि पाणिनी. अष्टाध्यायी हा एक प्रमुख ग्रंथ आहे जो व्याकरणवर आधारित आपल्याला दिसून येते आणि अष्टाध्यायी पाणिनीद्वारा लिखित आपल्याला काय दिसून येतं? ग्रंथ दिसून येतं. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे. आता कौटिल्य यांचं ग्रंथ आहे अर्थशास्त्र, ठीक आहे, तर जीवक हे वैद्य आपल्याला दिसून येते. ठीक, बर, नेक्स्ट वन आहे कोणत्या अधिनियम अनुसार पहिल्यांदा शिक्षणावर एक लाख रुपये खर्च करण्याचा शिफारस करण्यात आली? ए अठराशे तेराचा चार्टर ऍक्ट, बी अठराशे तेहतीसचा चार्टर ऍक्ट, सी अठराशे पस्तीसचं मॅकॅलेची युनिट आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो पहिल्यांदा शिक्षणावर एक लाख रुपये खर्च आपण बघतो की अठराशे तेराच्या चार्टर ऍक्ट मध्ये तरतूद करण्यात आली. नेक्स्ट, खालील कथनांवर विचार करायचा आहे. चार्टर अधिनियम अठराशे तेराच्या अंतर्गत ब्रिटिश भारतामध्ये वैज्ञानिक ज्ञानाचा प्रसार प्रारंभ झाला. सेकंड स्टेटमेंट म्हणतं की अठराशे सतरा कलकत्ता येथे हिंदू कॉलेजची स्थापना झाली. स्टेटमेंट तिसरा, एल्फिन्स्टन रिपोर्ट अठराशे तेवीस मध्ये शाळा पर्यवेक्षण आणि शिक्षण प्रशिक्षण अशी अट समाविष्ट होती. ऑप्शन बघा, ओनली ए, बी आहे वन आणि टू, सी आहे टू थ्री आणि डी आहे ऑल ऑफ अबव. सो इथे आपल्याला दिसून येतं की अठराशे तेरा मध्ये चार्टर आलेला आणि इंग्रजी भाषेतून शिक्षण होणार असं ठरलेलं. यातूनच अठराशे सतरा मध्ये कलकत्ता येथे हिंदू कॉलेजची स्थापना होणार आणि एल्फिन्स्टनची रिपोर्ट येणार अठराशे तेवीस मध्ये.
त्यामुळे इथे जे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. नेक्स्ट, अधोमुखी निस्पंदन सिद्धांत कोणी दिला? A Lord Macaulay, B Lord Auckland, C Lord Wellesley आणि डी यापैकी नाही. सो कोणी दिलेला आहे? लॉर्ड मेकॅले यांनी अधोगमी निस्पंदनाचा सिद्धांत दिलेला आहे. नेक्स्ट, प्राच्यविद्याचे समर्थक कोण? एच कोण होते? H H Wilson, B H D Prinsep, C Warren Hastings आणि डी लॉर्ड मुनरो. ठीक आहे. सो आपण बघतो, ओके, आपण बघतो की H H Wilson, H D Prinsep आणि वॉरन हेस्टिंग्ज हे काय होते? जे पारंपरिक एज्युकेशन आहे त्यांचे समर्थक होते. आणि कोण नव्हते तर लॉर्ड मुनरो हे इंग्लिश एज्युकेशनचे समर्थक आपल्याला दिसून येते. नेक्स्ट, मेकॅले यांची रिपोर्ट कधी आलेली? अठराशे तेरा, ऑप्शन बी अठराशे तेवीस, ऑप्शन सी अठराशे पस्तीस आणि ऑप्शन डी अठराशे पस्तीस. ठीक आहे. सो मेकॅले यांचं रिपोर्ट आपल्याला अठराशे पस्तीस मध्ये येताना दिसून येतं, त्यामुळे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. नेक्स्ट, विश्वविद्यालय खोलण्याचा सर्वप्रथम शिफारस खालीलपैकी कोणत्या आयोगाने केली? ए मेकॅले यांचं विवरणपत्र, बी आहे, बी आपल्याला दिसून येतं वूड यांचं घोषणापत्र, सी आहे हंटर कमिशन आणि डी आहे सँडलर कमिशन. प्रश्न विचारला आहे विश्वविद्यालय खोलण्याचं शिफारस वूड जे खलिता आहे, वूडचं घोषणापत्र जे आहे ऑप्शन बी यामध्ये आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट, पहिल्यांदा महिला शिक्षणाला समर्थन कोणत्या घोषणापत्रामधून करण्यात आले? ए लॉर्ड मेकॅले, बी मेकॅलेंची report, B Charles Wood dispatch, C आहे हंटर कमिशन आणि डी यापैकी नाही. सो महिला शिक्षणाला समर्थन जे आहे वूड डिस्पॅच मध्ये करताना आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट, कोणत्या आयोगाच्या शिफारसीनुसार लोकशिक्षा विभाग स्थापन झाले? ए वूड डिस्पॅच यांचं घोषणापत्र किंवा शिफारसी, बी आहे हंटर कमिशन, सी सँडलर आयोग आणि डी वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं ऑप्शन ए वूड डिस्पॅचच्या रिकमेंडेशन अनुसार लोकशिक्षा विभाग पाच प्रांतामध्ये स्थापन झालेले दिसून येतात. नेक्स्ट, खालील आयोगांचं क्रम लावायचा आहे. ए आहे चार्ल्स वूड डिस्पॅच, बी आहे रेले कमिशन, सी हंटर आयोग, डी मेकॅलेची युनिट. ऑप्शन बघा four one three two, option B three two one four, option C four two three one, option D one two three आणि फोर. सो आपण सर्वप्रथम काय बघतो, मेकॅलेची युनिट बघतो. कधी आली आहे? अठराशे पस्तीस मध्ये. हंटर कमिशन एटीन एटी टू मध्ये आलेला आहे. त्यानंतर रेले कमिशन एकोणीसशे दोन मध्ये आणि वूड डिस्पॅच जे आहे ते आपण कुठे कधी बघतो, एटीन फिफ्टी फोर मध्ये. ठीक आहे.
Eighteen fifty four. Okay, so क्रम जर लावायचं झाला तर योग्य उत्तर काय आहे? फोर, वन, थ्री आणि टू. नेक्स्ट वन, हंटर कमिशनच्या रिपोर्ट यांनी कशाच्या विकासावर लक्ष दिला? उच्च शिक्षण ए, माध्यमिक शिक्षण बी, प्राथमिक शिक्षण सी की डी वरीलपैकी सर्व. सो हंटर कमिशनने प्राथमिक शिक्षणावर काय दिलेलं आहे? लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे option C. Next, Hunter commission नंतर भारतात कोणत्या विश्वविद्यालयाची स्थापना झाली? A Mumbai, B Madras, C Punjab आणि D Allahabad. So Wood dispatch यांच्या घोषणापत्रानंतर ऑप्शन बघा ए, ऑप्शन बी आहे ए आणि बी, ऑप्शन सी बी आणि सी, ऑप्शन डी सी आणि डी. सो आपण बघतो की पंजाब आणि अलाहाबाद, ठीक आहे, इथे जे आहे एटीन एटी टू नंतर विश्वविद्यालय स्थापन झालेले. रेले कमिशन कधी स्थापन झाले? एकोणीसशे दोन, एकोणीसशे पाच, एकोणीसशे सात की एकोणीसशे आठ. रेले कमिशन आपण एकोणीसशे दोन मध्ये येताना बघतो टॉमस रेले यांच्या अध्यक्षतेखाली. नेक्स्ट वन, भारतीय विश्वविद्यालय अधिनियम कधी आलेला आपल्याला दिसून येतं? ए एकोणीसशे दोन, बी एकोणीसशे चार, सी एकोणीसशे आठ आणि डी एकोणीसशे सतरा. सो भारतीय विश्वविद्यालय अधिनियम बी, ठीक आहे, एकोणीसशे चार ला आलेला आहे. नेक्स्ट वन कडे जाणार आपण. महिला शिक्षणासाठी महिला शिक्षा प्रसार बोर्ड यांचं शिफारस कोणी केलं? ए रेले आयोगाने, B Sandler commission, C Wood dispatch आणि डी आहे हार्टोंग समिती यांनी. ठीक आहे, सो महिला शिक्षणासाठी महिला शिक्षा बोर्ड याचं जे रिकमेंडेशन आहे सँडलर कमिशनने केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट वन आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे की इग्नूचे विशेष शैक्षणिक चॅनल डॅश म्हणून ओळखतात. ए ज्ञानदर्शन, बी सी ज्ञानवाणी, सी आहे दूर दर्शन आणि डी आहे प्रसार भारती म्हणून. सो ज्ञान दर्शन म्हणून ओळखतात, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार मध्ये सुरू झालेला आहे ज्ञानदर्शन हा इग्नू आणि I I टीचा संयुक्त प्रयत्नांनी हा चॅनल जे आहे ते तयार झालेला आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट वन आहे, भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? A Andhra Pradesh, B Delhi, C Himachal Pradesh आणि डी आहे तमिळनाडू. सो हे आहे आपलं आंध्र प्रदेशमध्ये. ठीक आहे, डॉक्टर बी बी आर आंबेडकर मुक्त विद्यापीठ हे भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ आहे, त्यामुळे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक ए आंध्र प्रदेश. नेक्स्ट वन, उच्च शिक्षणातील संस्थेच्या संदर्भात एन सी आर आय म्हणजे काय? National Council for Rural Institute, B National Committee for Rural Institute, C National Council for Research Institute आणि डी आहे नन ऑफ अबव. सो याला आपण काय म्हणतो? N I N C R I म्हणजे National Council for Rural Institute, option क्रमांक ए. नेक्स्ट वन आहे, U G C, ठीक आहे, औपचारिक स्थापना डॅशमध्ये संसदेच्या अधिनियमाद्वारे झाली. A nineteen sixty one, B nineteen fifty six, C nineteen fifty आणि D nineteen fifty three. Very correct answer B nineteen fifty six मध्ये. नेक्स्ट वन आपल्याला दिसून येतं, खालीलपैकी कोणती कोणती संस्था भारतातील तांत्रिक आणि व्यवस्थापन शिक्षणाच्या गुणवत्तेची देखरेख करते? A M C I, B C S I R, C आहे एन सी टी ई आणि डी आहे A I C T E. So आपण बघतो की All India Council for Technical Education ही काय करतं, तांत्रिक शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी कार्य करणारी संस्था आहे. ओके, जे स्थापन झालेली आहे नाईन्टीन फोर्टी फाईव्ह मध्ये. नेक्स्ट, भारतातील शैक्षणिक नियोजन प्रशासनाच्या शिखर संस्थेसाठी योग्य संक्षिप्त नाव I I E P A, C आहे N U E P A आणि डी सी आहे N I E P A आणि यानंतरच आपल्याला दिसून येते I I E P A M. ठीक आहे, सो आपण इथे बघतो the National Institute of Educational Planning and Administration म्हणजेच काय होतं N I E P A. Okay, चल ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण टॉप मोस्ट क्वेश्चन जे आहे अध्ययन केलेलं आहे एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून. नक्कीच ह्या सेशनचा तुम्हाला फायदा होईल. Thank you so much. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.